सातारा नगरपालिका नगराध्यक्ष नगरसेवक प्रभाग क्रमांक एकोणीस मधील प्रचाराचा शुभारंभ चांगलाच सुरू आहे. तसेच खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोल मोहिते तसेच प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सातारा विकास आघाडीचे हेमलता भोसले आणि नगर विकास आघाडीचे सुशांत महाजन यांना नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे आपल्याला प्रचारादरम्यान दिसत आहे.
सुशांत महाजनचा
विजय असो, हेमलता भोसलेंचा विजय असो,
भोसलेंचा हेमलता सागर भोसलेंचा
विजय असो.
गुड मॉर्निंग. येऊन गेलो येऊन गेलोय आता अधिकृत आहे. तिन्ही तिन्ही कमळावर मी आणि अं, सागर भोसलेंच्या अं, वहिनी मिसेस आहेत हेमलता सागर भोसले. एकोणीस नंबर प्रभाग आहे. एकूण तीन ठिकाणी मतदान करायचंय. एक नगराध्यक्षांना करायचंय, एक वहिनींना करायचंय आणि एक मला करायचंय.
कमळ चिन्ह कमळ.
अवश्य या.
हक्काचे उमेदवार आहेत, त्यामुळे लक्षात कमळ ठेवायचं आहे. हा?
चला.
चला.
फोटो घे जरा.
फोटो.
घ्या फोटो. फोटो घ्या. ते आमचे
कमळाच्या चिन्हावर कोण आहे? सुशांत महाजन, हेमलता सागर आणि आपले अविनाश मोहिते. तीन आपले उदयनराजे भोसले.
अमोल मोहिते.
दोन्ही तिन्ही.
रांगोळी बघा खाली.
हे फोटो घ्या.
आजच लग्न.
वेळ कमी आहे म्हणून आम्ही थोडंसं गडबड करतोय.
आपल्या हक्काचे तिन्ही उमेदवार आहेत.
फोन झाला साहेबांचा.
हा.
आता झाला.
हा.
ओके, शुभेच्छा तुम्हाला. तीन तारखेला तुम्हाला आम्ही तुमचे सहभागी आहे.
धन्यवाद. चालू केलंय आज एक दिवस. येऊ का? काल आलो होतो पण आज पत्र नव्हतं.
वहिनी, तीन वहिनी तीन मतं द्यायची नगराध्यक्षाला एक.
पुढे या. मॅडम सुशांत महाजन आणि नगराध्यक्ष तीन मतं द्यायची.
तीन कुठली? आमच्याकडे माझा एकच मत.
नाही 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 एका एका वेळेस एका मतदात्याला तीन मतदान करायचे, तिघा जणांना करायचे.
नव नव नगराध्यक्षाला एक, ह्यांना एक आणि ह्यांना एक, तीन. नगराध्यक्ष बी लोक लोक
नगराध्यक्ष म्हणून पण आहे, बरोबर.
कमळा पुढचं म्हणून
त्या नलवडेत आहे बँकेत त्या.
पोपट निघेल इथं सावलीमध्ये चला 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 बच्चे कंपनी
त्याच्या पुढं, त्याच्या पुढं.
ए, प्रशांत, सुशांत.
सचिन.
भोसले मॅडम, सागर भोसलेंच्या मंडळी आणि म- नगराध्यक्ष तीन मतं द्यायचे तुम्हाला. नेहमी त्यांच्या सगळी व्यवस्था केलेली आहे.
सर येऊ का? चला मॅडम, येतो.
चला चला.
चल.
उघड घ्या. नाही नाही नाही, सगळ्यांना भेटायचे आहे. अ, या इकडे या. ही उघडा की.
फोन कर प्रशांत निले.
मिळतात. निलेश कुठे गेला?
आपले बीजेपीचे अधिकृत उमेदवार आहेत.
बर बर. ऋषी आहे का ऋषी?
भाऊ, ओ भाऊ.
दोन तारखेला मतदान करतो. तिन्ही एक तुम्हाला एका बरं का, तिघा जणांना मतदान करायचंय. एक नगराध्यक्षांना करायचंय, एक सुशांत महाजन आणि हेमलता सा.
आहे उमेदवार आणि नगराध्यक्ष ती तीन मतं द्यायची एकानं.
आपले बीजेपीचे ही तिन्ही अधिकृत उमेदवार आहेत, कमळावरती चिन्ह.
ज्यांचे ब- घ- घरातले जोडीदार रहिमतपूरला वगैरे नगराध्यक्ष आहेत सगळे.
बरं, शुभेच्छा तुम्हाला. असू द्या, लक्ष ठेवा. साहेब नमस्ते. सुनील दादा कुठे? बरं सांगा, येऊन गेलोय.
आहेत का वहिनी? या की बाहेर. या या इकडे या. तुम्ही या बाबा. भोसले मॅडम इकडे.